नमस्कार, मी दिनेश महादेव भोगले. आपण मला याआधी एका पॉडकास्टवरती बघितलं असाल. त्या पॉडकास्टचं ॲक्च्युली नाव आहे भंकस. रिकीदादाचा पॉडकास्ट आहे तो. त्या पॉडकास्टवरती मी आपल्याला कुडाळ तालुक्यातील जळबांध्याची स्टोरी सांगितलेली आणि या स्टोरीला आपण सर्वांनी जास्तीत जास्त लाईक करून तसेच जास्तीत जास्त पाहून मला सपोर्ट केला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे आणि रिकी दादाचाही आभारी आहे की त्यांनी मला त्यांच्या पॉडकास्टवरती बोलवलं आणि मला तुमच्या समोर प्रेझेंट करण्याचा मला एक चान्स दिला. आजचा जो आमचा जो विषय आहे, आमच्या ज्या चॅनलचं नाव आहे ते अंतरंग महाराष्ट्राचा. आपल्याला नावामधूनच थोडीशी कल्पना आली असेल की अंतरंग महाराष्ट्राचा म्हणजे आपल्याला महाराष्ट्राच्या आतील बाजूचा आपल्या सर्वांचा विषय आणायचा आहे. महाराष्ट्रातील गडकिल्ले असतील, नद्या असतील, विविध ठिकाणची माती याच्या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे. उपेक्षित राहिलेल्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य मराठी माणसांना आपल्याला आपल्या या चॅनलच्या मार्फत संपूर्ण जगाच्या समोर आणायचं आहे. त्यांची सुख दुःख हा जो सगळा काही आहे ना, जे दुर्लक्षित झालेले आहेत. आज महाराष्ट्र तर प्रगती करतो आहे, पण मराठी माणूस या प्रगतीमध्ये नेमका कुठे आहे ह्याचाही थोडासा आपल्याला आढावा घ्यायचा आहे. हा आढावा घेताना किती कर्तबगार मराठी माणसं जी झालेली असतील, म्हणजेच आपल्यातील कित्येक मराठी माणसं जी असतील ज्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये काही ना काहीतरी कर्तबगारी केली असेल, काही ना काहीतरी सर्वसामान्य मराठी माणसांनी काही ना काहीतरी काम केलेलं असेल, ते काम आपल्याला संपूर्ण जगाच्या समोर आणायचं आहे. राजकीय नेते तसेच इतर काही मंडळी ज्यांना माध्यमं लाभली आहेत, जी अनंत लोकांच्या समोर गेली आहेत, पण अशी काही लोक आहेत जी कित्येक कार्य करून देखील आजही अंधारात आहेत. अशा अंधारात असलेल्या व्यक्तींना आपल्याला ह्या उजेडामध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा आहे, आपल्याला सर्वांसमोर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आम्ही सर्वसामान्य लोक आहोत, रोजच्या जीवनामध्ये रोजची कामं करणारी लोक आहोत. जसं मी माझी ओळख मागच्या वेळेला आपणास करून दिलेली की मी एक सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहे, वसई तालुक्यामध्ये काम करतो. त्याचप्रमाणे माझा मित्र सूर्यकांत चव्हाण हा डिजिटल क्षेत्रामध्ये काम करतो आणि आम्ही दोघांनी ठरवलं की आपल्या महाराष्ट्राला, आपल्या महाराष्ट्रामधील लोकांना, अशी बरीचशी लोकं आहेत की ज्यांना उजेडामध्ये बऱ्याचशा अशा महाराष्ट्रातील मराठी माणसांच्या काही गोष्टी आहेत ज्या आपण या उजेडामध्ये आणू शकतो. सूर्यकांतने चांगली कल्पना सुचवली आणि त्या पद्धतीने मी म्हटलं की जर लोकांना आपल्याला ऐकण्यामध्ये इंटरेस्ट असेल, आपल्या महाराष्ट्राला पाहण्यामध्ये इंटरेस्ट असेल, महाराष्ट्रातील गोष्टींना जाणण्यामध्ये जर त्यांना इंटरेस्ट असेल, तर आपण आपला महाराष्ट्र का दाखवू नये? म्हणून आमचा हा एक प्रामाणिक छोटासा प्रयत्न राहणार आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, आम्ही कोणीही मोठे असे नाही, आम्ही कुठल्याही मोठ्या हुद्द्यावरती नाही, आम्ही सर्वसामान्य आपल्यासारखे मराठी माणसं आहोत आणि आम्ही प्रयत्न करणार आहोत या चॅनलच्या मार्फत सामान्य मराठी माणसांना आपल्या मार्फत, आपल्या सर्वांच्या मार्फत जगामध्ये, या संपूर्ण भारतामध्ये एक चेहरा मिळवून देण्याचा. जय महाराष्ट्र.